प्रश्न पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठे झाला? A Amravati, B Bhopal, C Mhow, D Dapoli. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option C Mhow. Next, doctor बाबासाहेब आंबेडकर हे मंत्रिमंडळात कोणत्या पदावर होते? ए कायदेमंत्री, बी वाहतूक मंत्री, सी परराष्ट्र मंत्री, डी रक्षामंत्री. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कायदेमंत्री. नेक्स्ट, सूर्यप्रकाशात एकूण किती रंग समाविष्ट असतात? ए आठ रंग, बी सात रंग, सी नऊ रंग, डी पाच रंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सात रंग. नेक्स्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले प्राथमिक शिक्षण कुठे घेतले होते? A Rajasthan, B Dapoli, C Bhopal, D Gujarat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option B Dapoli. Next, doctor बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Maloji, B Bhivaji, C Ramji, D Rakhmaji. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option C Ramji. Next, doctor बाबासाहेब आंबेडकर यांना कशाचे जनक म्हटले जाते? ए आंतरराष्ट्रीय संशोधनाचे, बी भारतीय विज्ञानाचे, सी भारतीय राज्यघटनेचे, डी भारतीय अर्थव्यवस्थेचे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारतीय राज्यघटनेचे. नेक्स्ट, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक शाकाहारी लोक राहतात? A Kerala, B Punjab, C Bihar, D Rajasthan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option D Rajasthan. Next, doctor बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे कितवे कायदेमंत्री होते? ए पाचवे, बी पहिले, सी दुसरे, डी तिसरे. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पहिले. नेक्स्ट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या प्रांतातून संविधान सभेवर निवडून आले? ए मद्रास, बी पश्चिम बंगाल, सी तामिळनाडू, डी कोलकाता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पश्चिम बंगाल. नेक्स्ट. श्रीलंका या देशाचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ए कोंबडा, बी कावळा, सी पोपट, डी मोर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कोंबडा. नेक्स्ट. सायकलचा शोध कोणत्या देशात लागला? ए चीन, B Japan, C Germany, D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जर्मनी. नेक्स्ट. असे कोणते फळ आहे जे कच्चे खाल्ल्यावर पण गोड लागते? ए आंबा, बी पेर, सी सफरचंद, डी अननस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अननस. नेक्स्ट. वॅसलीन कोणत्या देशाची कंपनी आहे? A Japan, B America, C Bharat, D Kerala. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जपान. नेक्स्ट. अंडी खाल्ल्याने कोणता आजार लवकर बरा होतो? ए कॅन्सर, बी मूळव्याध, सी रक्तदाब, डी मधुमेह. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रक्तदाब. नेक्स्ट. दुधासोबत कशाची डाळ खाल्ल्याने हार्ट अटॅक येऊ शकतो? ए मसूर डाळ, बी मूग डाळ, सी उडीद डाळ, डी हरभरा डाळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उडीद डाळ. नेक्स्ट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय आहे? A Bhimashankar Ramji Ambedkar, B Babasaheb Bhimrao Ambedkar, C Ramji Bhimrao Ambedkar, D Bhimrao Ramji Ambedkar.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भीमराव रामजी आंबेडकर. नेक्स्ट. सर्वात जास्त नारळाचे उत्पादन कुठे होते? A Karnataka, B Kerala, C Madhya Pradesh, D Odisha. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केरळ. नेक्स्ट. भारतात कोणत्या राज्यात तेलाचे सर्वात जास्त उत्पादन होते? A Madhya Pradesh, B Rajasthan, C Bihar, D Kerala. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option B Rajasthan. Next. Doctor Babasaheb आंबेडकरांनी कोणत्या वर्तमानपत्र सुरू केले होते? ए मूकनायक, बी सामना, सी दलितवाणी, डी जाणकार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मूकनायक. नेक्स्ट. गाढव व्यापारासाठी महाराष्ट्रातील कोणती यात्रा प्रसिद्ध आहे? A Paithan, B Pathardi, C Madhi, D Vruddheshwar. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.